कुंकळी येथील गोवन मरीन इम्पेक्स प्रायव्हेट लिमिटेड या मत्स्य प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांनी हायकोर्टात हस्तक्षेप अर्ज दाखल केला आहे या प्रकरणात गोवा राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि कुंकळी नगरपालिका यांनी प्रकल्पाला कॉन्सेंट टू ऑपरेट नाकारल्याने कंपनीने न्यायालयात दाद मागितली आहे मात्र ग्रामस्थांचा आरोप आहे की प्रकल्पाने सर्व परवानग्या फसवणुकीने मिळवल्या असून या प्रकल्पामुळे गंभीर प्रदूषणाचा धोका निर्माण होऊ शकतो या प्रकरणाची पुढील सुनावणी अकरा नोव्हेंबर रोजी होणार आहे विलेजीस ऑफ कुंकळ्ळे म्हणून एक ॲप्लिकेशन मूव केला एगेन्स ए फिशमिल जे आमचे कुंकळ्ळे म्सिपालिटी uh, म्युन्सिपालिटी कौन्सिलात रिजेक्ट केला बिकॉज ऑफ वेरियस इश्यूज लाईक पॉल्युशन वॉटर टेबल पेटेर झाला कुकडेचो आणि आज म्हाका एक खुशालक जाता की आमगे कुंकळ म्युन्सिपालिटी जी बॉडी आता त्याने हे मूव करून गोवा स्टेट पॉल्युशन कंट्रोल बोर्डात धाडून आनी पॉल्युशन कंट्रोल बोर्डान एक रिजेक्ट असे केला एक एट प्रेझेंटरीज सांगची गोष्ट म्हणजे आसा वीस वर्स झाली कुंकळकर जे भोगता पण पॉल्युशन द लेवल ऑफ अमाऊंट ऑफ पॉल्युशन स्पेशली हाय सदां म्हणला पर्टिक्युलरली ऑफ वेरोडा वीच वॉज ए एग्रीकल्चर लँड पोव सब तलवडो शिपलेर पार्ट ऑफ दरोडा लाईक ताकाबां मास्कोणी थं कमीत कमी दहा हजार लोक राहतात आणि ह्या दहा हजार लोकां माझे हिशोबान न्यायपालिका व न्याय देतली <coughs> म्हणून <दिख्लिम>। मला <माँगे> एक <coughs> विश्वास असा हायकॉर्ट न्याय देतला <coughs> म्हणून किया <ता> अमांंट ऑफ पोल्युशन <coughs> वॉटर लेवल थं गेला रेडियस ऑफ पांच पांच किलोमीटर तरी वॉटर लेवल पेढेर झाला इन टू थाऊजंड सेवन ह्याच हायकॉर्टात पेनशन एक ऑर्डर पास केली रिगार्डिंग वॉटर वॉटर पोल्यूट झाला म्हणून आणि लोकां फोर्टेबल वॉटर फॉर फो ड्रिंकिंग दिवची म्हणून त्या टायमासन हे पोल्युशन चालूच असा आणि सरकारक ते खबर आसा आणि सरकार आपल्या भाषे प्रयत्न करता ते कंट्रोल कर टील डेट काही दिष्टी पडणा ऑन ग्राउंड मला एज ए कुंकळकर आणि एज ए वेरोडा कारण मला फुल विश्वास आहे न्यायपालिकाचे की सगळी कन्स्टिट्युशन घेऊन खबर असं ते वेरियस सर हे जे चलतले त्यांना खूप गोष्टी येतो मुखार की आमक न्याय मेटो म्हणून आणि देवांचे विश्वास देवाचे विश्वास करपा पडलो कित्याक एवरी टाइम सरकारी बॉडीज जो आसा जे ऑफिशियल्स आसा ते ना नेचर पेढीर झाली नेचर इज फिनिश्ड ऑलमोस्ट इन कुंगोली वेल एज इन केपेम पार्ट्स ऑफ केपेम आमची आमावली ते सायडीन तो सगळं धुंवर हेअर इंडेक्स मॉनिटरींग सिस्टम काही जाग्यावर ते आपल्या भाषेन करता कित करपा आ ते आणि थोडे लोक जे कुकळे आहात आज उलवून दिसत मला ते बकासूर म्हणता ते झाले आज दोन भकासूर आहले कोर्टा दिश्टी पडले ते दोन शिंगा राक्षस उरता नाही आता एक शिंगा राक्षस झालाय ते क्लियर मेसेज असा बाबा वेरोडा पेडे करणार का आमची शांतादुर्गा देवी आस आणि आम्ही तेगे भुरगे आम्ही तर तुमचे फाटी लागले गाव सोडून वेचा पडतो गाव आमगे पेटेर करणार बरे भशेन पोट भरा वीस वर्सां पंचवीस वर्सां जाल्यार बरे भशेन पोट भरताय आणि जे कोणी वाले बी न्हू पण ने तुमकां सदांच बरे भशेन पोट भरून दिला आनी तुमकां वयरय काढला आम्ही आमची जमीन यूज केली तुमी आमची वारी यूज केला आमची जमीन उदक तुमी पेटेर केला समजून घे राक्षस जायना काय या गांवांत राक्षस झाल्या तरी देवून तुमचो मागीर तुमची किती आह तें वेवस्थीत तुमकां जाग्यार उडयतलो आज ही जी फिशमील आमच्या कुंकळेच्या गावात येवपास सारखे तयार असे जो कुंकळी नगरपालिकेन ठराव घेतिल्ला तसंच गोवा स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड या दोन्ही त्यांनी चॅलेंज केला आणि आज त्यांनी हायकोर्टात अपील केला की के आमका हे जे आज जे रेजोल्यूशन घेतला त्या हजेर आमक तुम्ही हे दिवचे म्हणून न्याय देऊच म्हणून पण आमका एज अ कुंकळकर आमकां फुल विश्वास असा आणि ज्या द पेटिशन मांडला आमकां न्यायपालिका आमकां अवश्य विजय मेळटलो हेजेर आमकां फुल विश्वास आसा आणि त्याचबरोबर आम्ही एक स्ट्रेट हे जे फीशमील माफिया जात जे जा आमच्या जा आमकळेच्या गावात ही घालपाक सोदतात तांकां आमी सांगूंक सोदतात कि कितलो तुम्हा, तुम्हा आमी वो पेड़े अनी की तुम्ही किती जर प्रयत्न केलो जर तुमक तुमच्या प्रयत्नात आम्ही सफल जाऊपान कारण आमचो गावचा जो सुसेग असा हो कंप्लिटली पिड्यार जातो असा आणि आमच्या गावात पहिली सांग आता पळतात की किलीशी वर्ष झाली आमच्या गावात पोल्युशन सुरू असा आणि लढाई सुरुवातीपासून तशीच असा आजपर्यंत आमक न्याय मेळ ना पण आज आमक खरी न्याय मिळटो हजेर का विश्वास असा